हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आम्ही लॉन्समध्ये आलो आहे हे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच. तर आता हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इकडल्या सर्व रीतिरिवाज मी तुम्हाला गावाकडल्या शेअर करणार आहे. तर आता न नवरदेव आंघोळीसाठी आलेला आहे इथं. तर इथं छान असं डेकोरेशन केलं आहे हळदीचं. तर नव पहिले पाच सुवासीन असे नवरदेवाचा हात हातात घेऊन पाच फेऱ्या मारत असतात, पाच, अकरा, एकवीस अशा जशा असल्या तशा. तर सुरुवातीला नवरदेवाची बहीण असते ना, ती हात धरून फेरी मारत असते. तर अशा पाच फेऱ्या मारल्यानंतर नवरदेव आंघोळीला बसत असतो. त्याच्या अगोदर आहे ना तांबे सुतवत असतात. तर गाणं म्हणून तांबे सुतवत असतात, पण त्यावेळेस माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून मी चार्जिंग करायला गेली होती, तर तो व्हिडिओ मी काढू शकले नाही तुम्हाला. तर तिथून पुढचा व्हिडिओ मी तुमच्या संग शेअर केला आहे, तर तर नक्की बघा. कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. याने काय होईल, माझे जे मी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. तर रीतिरिवाजाप्रमाणे नवरदेव आणि नवरी दोघंही बरोबरच आंघोळी करणार आहे. तर सुरुवातीला नवरदेव आणि खा आंघोळीला बसल्यानंतर पाच मुलांचे असे हातपाय धुत असतात, किंवा छोटे छोटे मुलं असले तर आंघोळ पण घालतात, पण आता शक्यतो कोणी आंघोळ घालत नाही, पण हातपाय धुत असतात. नवरीपुढे मुली आणि नवरदेवापुढे मुलं, तर दोन्ही संगती आंघोळ करताय. नवरदेव नवरीचे जे रिलेटिव्ह असतात ते त्यांना आंघोळ घालत असतात. तर प्रत्येकजण येतं आणि आंघोळ घालतं. तर आता अशा पद्धतीने ना स सर्वजण जे रिलेटिव्ह आलेले असतात ते आंघोळ घालतात. अशा परंपरा आहे इकडं. तर प्रत्येक भागामध्ये प्रत्येक गावाकडं प्र प्रथा प परंपरा ही वेगळी असते, सगळीकडेच अशी सारखी नसते. तर आता स आंघोळ घातल्यानंतर आहे ना हळदीचा कार्यक्रम होतो, हळद लावण्याचा. तर हळद पण दोघांना संगतीच लावल्या जाते. तर तुम्ही बघाच पुढे. तर अशा पद्धतीने नवरदेवाला आंघोळ घातली आहे. तर आता हळदीचा कार्यक्रम होईल, कारण हळद लावण्यापूर्वी ना हळद नाचवली जाते. तर हे पहा, आता आहे ना इथं हळद नाचवली जाईल. नव नवरदेव नवरीचं नाव काढले जातं ताटावरती, ताट सजून आणि हळद नाचवली जाते. तर इथं काही फोटोशूट चालू आहे, तर फोटोशूट झाल्यानंतर हळद नाचवतील.
आमच्याकडे ना हळद ही चढती लावली जाते, म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत लावायची असते आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी ना ती उतरती लावतात, म्हणजे हळद उतरवतात आणि आता ही हळदीच्या दिवशी ही चढती लावतात, म्हणजे अशी डोक्या पायापासून डोक्यापर्यंत त्याला चढती म्हणतात आणि डोक्यापासून पायापर्यंत त्याला उतरती म्हणतात. अशा प्रकारे हळद लावली जाते. ज्यांच्या नावाने हळद निघालेली असते ना त्याच पाया पाच ताईंनी आधी हळद लावायची असते, त्यानंतर बाकीचे सर्वजण हळद लावतात. आधी ह्या ताईंच्या नावाने हळद निघाली होती म्हणून त्यांनी लावली, त्यानंतर बाकीचे सर्वजण हळद लावतील. हळद लाव लावत असतानाच आम्ही खूप सारे एन्जॉय केला, खूप सारी हळद खेळलो. तर तुम्ही बघाच पुढे व्हिडिओमध्ये आम्ही खूप छान एन्जॉय केला मामाच्या मुलाच्या लग्नाचा. तर आमच्याकडली पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडं कशा पद्धतीने हळद लावली जाते तेही सांगा. तर हळद लावत असतानाच काही फोटोशूट पण केले जातात. तर हे बघा, ह्या दोन छोट्या मुली त्या पण हळद खेळत आहेत, एकामेकीला हळद लावताय. मामाच्या नातीचे या दोन्ही पण, मामाची सून आणि मी पण हळद खेळतीये, ही मामाची मुलगी. म्हणजे असे सर्वजण आहे ना हळद खेळता पण आणि नवरदेव नवरीला हळद पण लावतात. हळदीचा पण कार्यक्रम दोघांना पण संगच हळद लावली जाते.
हळद लावल्यानंतर नवरदेवाला मंडोळी बांधण्याचा कार्यक्रम होतो. त्या गाणं म्हणूनच मंडोळी बांधले जाते. त्यानंतर वाण घेण्याचा कार्यक्रम होतो. तर या या कार्यक्रमाला पण पाच सुवासिनी लागतात, तर त्याच मंडोळी बांधतात आणि वाण पण त्याच घेतात. तर आपण गाणं गाणं म्हणूनच मंडोळी बांधतात त्या. तर चला आता आपण गाणं ऐकू. तर मंडोळी बांधल्यानंतर आहे ना नवरदेवाचे नवरीचे दोघांचे पण असे डोळे बंद करून घ्यायचे असतात. दिवा बघून द्यायचा नसतो त्यांना मंडोळी बांधल्यानंतर. आणि त्यानंतर वाण घेतात. प्रत्येक म्हणजे पाच सुवासिनींच्या ओटीमध्ये वाण घालायचे नवरदेवाच्या हातून आणि गाणं म्हणायचं. त्यानंतर त्या सुवासिनी नाव घेतात. तर चला आता आपण तो कार्यक्रम बघू. नवरदेवाचे वाण घेऊन झाले, आता नवरीचे वाण घ्यायचे, मंडोळी बांधायची आहे. तर त्यासाठी ना पाच वेळेस चौक असं चौक भरीत असतात, त्याला चौक भरणं म्हणतात. पाच वेळेस मोडायचा आणि पाच वेळेस करायचा तो. तर आहे ना तेच तो काही व्हिडिओ शूट केला नाही मी. तर आता नवरीला पण हळद हे सॉरी मंडोळी बांधतायत, वाण घेत आहे आणि व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.